नमस्कार, स्वागत आहे तुमचं न्यूज मराठी 24x7मध्ये. आपण आहोत प्रभाग क्रमांक 2ब मध्ये. इथं भदाने पाटील यांचा प्रचार जोराशोरान चाललेला आहे. इथे जे एक नागरिक आहेत, त्यांच्यासाठी खास प्रचार करण्यासाठी मुंबईवरून इथे आलेले आहेत. बघूया आपण त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत.
रामकृष्ण हरी. प्रशांत भाऊ भदाने पाटील. नाही झाला नाही, पुढे ना होणार. असा नाही झाला नाही, पुढे ना होणार. प्रशांत भाऊ भदाने पाटलासारखा नेता परत नाही मिळणार. प्रशांत भाऊ भदाने पाटील नेता परत नाही मिळणार.
घोषणा द्या, घोषणा.
मित्रांनो, ऐतिहासिक शहर, ऐतिहासिक शहर छत्रपती संभाजीनगर या प्रभागामध्ये, दोन प्रभागामध्ये प्रशांत भाऊ भदाने पाटील या इथे उभे आहे. मराठा योद्धा आहे, समाजसेवक आहे आणि जी काही अंत, कारण प्रशांत भाऊ भदाने पाटील हे ऐतिहासिक निवडून येणार आहे. हे सामान्य जनतेतूनच आलेले आहे आणि हे प्रशांत भाऊ भदाने पाटलांना सामान्यांनी वर उचललेलं आहे. आणि प्रशांत भाऊ भदाने पाटील असा नेता आहे की तो प्रशांत भदाने पाटील यांच्यावर अन्याय केलेला आहे. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही सर्व मित्रपरिवार, सर्व नातेवाईक, सर्व जे वार्डातले, पूर्ण छत्रपती संभाजीनगरच्या लोकांनी प्रशांत भाऊ भदाने पाटलाला आम्ही स्वतःहून मदत करतो. आणि ही मदत करत असताना आम्ही प्रशांत भाऊला एक रुपयाचा देखील खर्च होऊ देत नाही आहे, कारण ही जिम्मेदारी आमची आहे. आता बीजेपीने जर नाकारला असेल तर जनतेने स्वीकारलाय, जनतेने स्वीकारलाय. मी
तुम्ही बीजेपीने नाकारलं म्हणतात नाही, त्यांचं तिकीट कापलंय, एखाद्या उत्तर जवळच्या मित्राला म्हणताय तिकीट दिलेलं आहे.
बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही? तुम्ही याच्यावर काय बोलणार?
त्यांच्यावर, प्रशांत भाऊवर अन्याय झालेला आहे. इतका अन्याय झालेला आहे की ही जनता समोरच्याचं डिपॉझिट जप्त करीन. मी मुंबईहून आलेलो आहे, मी खोटं नाही सांगत. मी पांडुरंगाची आण घेऊन सांगतो की प्रशांत भाऊ भदाने पाटील एक नंबरला येतील आणि समोरच्याचं डिपॉझिट जप्त नाही केलं तर मला आर्यन पाटील म्हणू नका.
आवाज.
आली रे आली, आली रे आली, आली रे आली, आली रे आली. प्रशांत भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.